अकोले तालुक्यात गेल्या पंधरा दिवसांपासून पावसाचं थैमान सुरूच असून शेती पिकांचे तर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये बांध फुटले आहेत तर झाड अंगावर पडून एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. चोपन्न घरांची पडझड झाली आहे आणि तीन जनावरे दगावली आहेत. पण पाऊस मात्र अजून थांबायचं नाव घेत नाहीये. अकोले तालुक्यातील प्रवरा खोऱ्यासह मुळा आढळा खोऱ्यात या पावसानं शेती पिकांचं मोठं नुकसान केलं आहे. मे महिन्यात प्रथमच एवढ्या मोठ्या पावसाची नोंद झाली आहे. पश्चिम आदिवासी पट्ट्यातही पाऊस पडल्याने करवंदे, जांभळे, जांभुत्या, आवळ यासारख्या रानमेवा यांचंही नुकसान झालंय. त्यामुळे यामधून आदिवासींना मिळणारं उत्पन्न यावर्षी बुडालं आहे. तर या पावसामुळे यंदाचा काजवा महोत्सव देखील लांबला आहे. त्यामुळे स्थानिकांना पर्यटकांच्या माध्यमातून मिळणारा रोजगार बुडाला आहे. आधीच आदिवासी शेतकरी अडचणीत असताना आता आणखी अडचणी वाढल्या आहेत. भंडारदरा धरणातही पाण्याची प्रथमच मे महिन्यात आवक झाल्याचं पाहायला मिळालं आहे. प्रवरा, मुळा, आढळा खोऱ्यात या वाळवाच्या पावसाने मोठे नुकसान केले आहे. शेतात काढून ठेवलेला कांदा अचानक आलेल्या पावसानं खराब झालाय. शेतकऱ्यांची मोठी धावपळ झाली. तसेच अनेक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर कोथिंबीर लागवड केली होती. आता ती काढण्याची वेळ आली. काहींनी तर व्यापारी देखील बोलावले होते. व्यवहार देखील झाले, पण अचानक झालेल्या पावसाने शेतात पाणी साचले. त्यामुळे ती काढता तर आली नाहीच, पण पिवळी पडली आणि नंतर ती सडून गेल्याचं अनेक शेतकऱ्यांनी सांगितलंय. टोमॅटो पिकाचेही मोठे नुकसान झाले असून बाजारभाव नसल्यानं काल दुपारी संगमनेरला बाजार समितीमध्ये विक्रीसाठी गेलेल्या शेतकऱ्यांनी टोमॅटो रस्त्यावर ओतून दिल्याची घटना घडली आहे. हजारो रुपये खर्च करून टोमॅटो पीक हातातोंडाशी आलेला असताना पावसाने टोमॅटो पिकाची देखील वाट लावली असून शेतकऱ्याचे कंबरडेच मोडले आहे. दरम्यान या पावसाने झालेल्या नुकसानीची पाहणी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी केली आहे. त्यांनी संपूर्ण आठवडाभर शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली आहे. शेतकऱ्यांच्या झालेल्या या नुकसानी संदर्भात त्यांनी अकोल्याचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे आणि प्रशासन यांच्यासोबत वारंवार बैठका घेऊन नुकसानीचे पंचनामे करण्याच्या सूचना केल्या आहेत. तलाठी, कृषी सेवक यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर, शेतावर जाऊन नुकसानीची पाहणी केली जात आहे. तर तसा अहवाल अकोल्याचे तहसीलदार यांना सादर केला जात आहे. तर घरांच्या पडझडीबाबतही तलाठी यांनी पंचनामे केले असून त्यांनाही नुकसान भरपाईची मागणी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी केली आहे. अकोले तालुक्यातील झालेल्या वादळ वारा पावसानं तालुक्यात अकोले शहरात दहा घरांची तर विरगावमध्ये अठरा घरांची, खिरविरेमध्ये दोन, रुंभोडीत पाच, राजूर पाच, साकीरवाडी तीन, कोतुळ एक, ब्राह्मणवाडा सहा, लिंगदेव चार अशा एकूण चोपन्न घरांची गेल्या पंधरा दिवसात पडझड झाली असून यामध्ये छताचे पत्रे उडून जाणे, भिंती पडणे, पडव्या पडणे अशा प्रकारचे नुकसान झाले असून विरगावमध्ये एक तर समशेरपूरमध्ये तीन अशा एकूण चार जनावरे दगावली आहेत. अकोले तालुक्यातील शेतीचे त्याचबरोबर घरांचे नुकसानीबाबत अकोले तहसील कार्यालय माध्यमातून पंचनामे करून करू सुरू असून आपत्ती व्यवस्थापन कक्षही स्थापन करण्यात आला आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकादास.
महाराष्ट्रात अवेळी कोसळत असलेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे शेती, शेतकरी आणि शेतजमिनीचं अतोनात नुकसान होत आहे. विशेषतः फळबागा आणि खरीप हंगामपूर्व शेतकऱ्यांनी जी मेहनत घेतली ती सर्व एक प्रकारे कोलमडून पडताना महाराष्ट्रभर आपल्याला दिसते आहे. महाराष्ट्रातल्या राज्य सरकारने एन डी आर एफ अंतर्गत या शेतकऱ्यांना काय मदत करता येईल आणि केंद्राची सुद्धा कशी मदत मिळवून शेतकऱ्यांना दिलासा देता येईल याबाबत तातडीनं पावलं टाकली पाहिजे. त्याचप्रमाणे येऊ घातलेला खरीप हंगाम या सगळ्या पावसामुळे धोक्यात येऊ शकतो. नव्या प्रकारचे रोग आणि साथी पिकांवर येऊ शकतात. पिकाच्या उत्पादन क्षमतेवर आणि बियाणे उतरण्यावर सुद्धा या पावसाचा विपरीत परिणाम होऊ शकतो. सर्व कृषी विद्यापीठ, शेती तज्ज्ञ आणि सरकारने एकत्र येत या पार्श्वभूमीवर काय उपाययोजना केल्या पाहिजेत याबाबत शेतकऱ्यांना सहाय्य करण्याची आवश्यकता आहे. पीक विमा योजनेमध्ये सरकारने जे बदल केले त्याचा परिणाम म्हणून त्यातल्या चार शेतकरी हिताच्या तरतुदी राज्य सरकारने प्रीमियमची रक्कम वाचवण्यासाठी काढून टाकलेल्या आहेत. आता जो पाऊस येतोय याचा विपरीत परिणाम येऊ घातलेल्या हंगामावर होणार आहे. अशा परिस्थितीमध्ये पीक विम्याची नितांत गरज राज्यातील शेतकऱ्यांना भागना भासणार आहे. आम्ही किसान सभेच्या वतीनं आवाहन करतोय की या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं पीक विमा योजनेत जे बदल केले आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या ज्या तरतुदी रद्द केलेल्या आहेत त्या पुन्हा त्याचा पुनर्विचार करावा. पीक विम्याचं संरक्षण अधिक व्यापक करावं आणि तातडीनं आज उभी पिकं नष्ट होत आहेत, फळबागा नष्ट होत आहेत, शेती उद्ध्वस्त होते, आर्थिक स्वरूपाची मदत शेतकऱ्यांना तातडीनं जाहीर करावी अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीने राज्य आणि केंद्र सरकारला आम्ही करतो आहोत.